पारनेर तालुका पारनेर पारनेर.
आणि या ठिकाणी कैलासवासी हनुमंत बालाजी सुंबरे यांच्याकडून अनाउन्सरसाठी दोनशे रुपये बक्षीस स्वागत.
बस बस वाजून बस.
टोकन येऊ द्या पुढच्या गाड्याचं टोकन. गाडा मला कांदा पुढे घ्या.
गिरीश शेठ वाखारे गाडा बैल झोपायचा, जोपर्यंत बैलाजवळ जायचं, गाडा जवळ आलेला आहे गिरीश शेठ वाखारे. मग टोकन द्या गाडा मालक. इथले मंडळी थोडं मागं सारखा ना,
आणि गाडा मालक थोडं वाजत नाही पैसे देतोय बरं का, ते बिचारायला अपघात येत. इकडली मंडळी पाठीमागे या. नाना शेठ इकडे वरती स्टेजवरती जागा आहे, इकडे या. नानाची मुळे स्टेजवरती जागा आहे.
त्या टोकन द्या.
तेरा सेकंद तेरा.
अरे गोल मित्रांनो, पिंपळगाव राठेवाडीच्या फायनल सम्राटाचा राज्यावर झुकते.
जमलं तुम्हाला सरपंच बरोबर.
जुने अनाउन्सर ते बाळासाहेब मुंडे आमचे मित्र. जरा घाट्यात झाले मंडळी, जरा थोडं पाय उचलून चला.
प्रेक्षक मित्रांनो, कोरठण देवस्थानच्या वाघे मंडळीचा बारी झुकते बारी.
वरचे बैल जाऊ द्या काय.
पाहाल तर हसाल, न पाहाल तर फसाल.
चला घाटाने चालणारे मंडळी जाऊ द्या, बैलावर येऊ द्या वाहिनी.
ए वरची मंडळी कांडा आले मागून कांड.
ए अरे ते कांडी डबडी डुबडी बैल
संयोजक मंडळींना विनंती आहे, ते कांदे कोंडी डबडी डबडी मध्ये सोडू नका. गाड्या उरकायचं नाही आता.
विशाल शेठ चौधरी माईकशी संपर्क साधायचा. विशाल शेठ चौधरी.
येऊ द्या टोकन येऊ द्या गाडा मला पुढच्या गाड्याचं टोकन येऊ द्या. कांदा पुढे घेत चला, सहकार्य करा, घाई करा.
घ्या, बैल घ्या, घ्या बैल घ्या पाहुणे, येऊ द्या. गणेश शिंदे तर मागच थांबलाय, बारी झुपती पुढे ते तर दोनशे फूट माग आहे. पुढे ये, पुढे ये, म्हाताऱ्याच्या नावाबारी ये पुढे.
धन्यवाद. चौदा सेकंद चौदा.
मित्रांनो, खऱ्या अर्थानं पिंपळगाव रोठा गावचं नावलौकिक केलं रंग चित्रपटाच्या डायरेक्टरचं उद्योगपतीचं खेळगट्टे.
बारीच्या मलक पैलवान आयुष्य सुलतान हवालदार पिंपळगाव राठे.
या ठिकाणी पिंपळगाव रोठा गावचे उद्योगपती.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं पारनेर तालुक्यात नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजवलं असे जुन्या जनते प्रसिद्ध गाडा मालक कैलासवासी लक्ष्मण शेठ आप्पाजी घुले यांच्याकडून या ठिकाणी अनाऊन्सर साठी पाचशे रुपये बक्षीस आले. मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत.
मित्रांनो, रंगना चित्रपटाच्या डायरेक्टरचं पिंपळगाव रोठा गावच्या उद्योगपतीचं खेळगट्टे. पुढचं टोकन आणायचं सुरू.
मित्रांनो, निमगाव सावगावच्या उद्योगपतीचा खेळ जिंकला.
साम्राज्य ग्रुप बैलगाडा संघटना निमगाव सर्व. राहुल शेठ चालू डबले डोकर सर पैलवान गाडा बैल जोडाले दुकानामध्ये पैलवान जोडले राहुल शेठ चालू.
या ठिकाणी साखर नगरीचे उद्योगपती आणि ज्या माणसाने छकडी किंग म्हणून सात तालुक्यात नावलौकिक गाजवले असे आमचे सहकारी मित्र सोहम दादा चित्रकर, आपण सगळे मंडळी उपस्थित महाराष्ट्र
पालखी सरकारचे मास्टर माइंड बैलगाडा संघटनेचे प्रसिद्ध
आणि प्रेक्षक मंडळींना विनंती आहे, पाणी पिल्यानंतर मोकळा बाटला बाहेरच्या बाजूने टाका, कोणी हातामध्ये टाकू नका, सहकार्य करा.
या ठिकाणी बेलागावचे आमचे स्नेही राजूशेठ मटारे, काठी पालखीचे अध्यक्ष, आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या देखील यात्रा कमिटीच्या वतीने स्वागत.
एक मिनिट, गाडा कोणता नेमका? बावल का?
जुगलबंदी का?